पहिला शब्द आहे I. I म्हणजे मी. दुसरा शब्द आहे WE, we. We म्हणजे आम्ही. तिसरा शब्द आहे YOU. YOU, you. You म्हणजे तू. चौथा शब्द पुन्हा तोच YOU. You म्हणजे तुम्ही देखील येतं, तुम्ही. पाचवा शब्द आहे HE. HE, ही. ही म्हणजे तो. SHE, शी. शी म्हणजे ती. आता बघा, तो झाला, ती झाली. आता बघा, IT, it. It म्हणजे ते. तिसरी व्यक्ती, प्राणी, लहान मूल, निर्जीव वस्तू, त्याला इट म्हणतात. आठवा शब्द THEY, they. THEY, they. दे म्हणजे ते किंवा त्या, ती किंवा तो, दे. नवा शब्द आहे MY, माय. माय म्हणजे माझा येईल, माझे येईल. ठीक आहे. पुढचा 10वा शब्द AFTER, after. After म्हणजे च्या नंतर. आफ्टर, च्या नंतर. पुढचा शब्द बघा, YOUR, YOUR, your. Your म्हणजे तुझे, तुझ्या, तुझी. पुन्हा युअरचं बघा काय येऊ शकतं, तुमचा, तुमची, तुमचे. YOUR, your, तुमचा, तुमची, तुमचे. पुढचा शब्द आहे HIS, his. HIS, his म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे.
14वा नंबर आहे HER, हर. हर, हर म्हणजे तिचा, तिची, तिचे. पुढचं आहे ITS, its. ITS, its. Its म्हणजे त्याचा, त्याचे. पुढचा शब्द आहे THEIR, their. त्याचा, त्याची, त्यांचे. पुढचा शब्द आहे ME, मी. मी म्हणजे मला. पुढचं US, अस. अस म्हणजे आम्हाला. US, अस म्हणजे आम्हाला. पुढचा शब्द आहे HIM, him. HIM, him. Him म्हणजे त्याला. 20वा शब्द आहे THEM, them. Them म्हणजे त्यांना. THEM, them. Them म्हणजे त्यांना. पुढचा शब्द आहे MINE, mine. MINE, mine. Mine म्हणजे माझे. पुढचं आहे YOURS, YOURS, yours. Yours म्हणजे तुझे. नंतरचं बघा, THEIRS, their. Their म्हणजे त्याचे, त्यांचे. पुढचं आहे myself. MYSELF, MYSELF, myself. Myself म्हणजे मी स्वतः.
पुढचं, Y O U R S E L F, Y O U R S E L F, yourself. Yourself म्हणजे तू स्वतः. आता हे 25 शब्द आपण सगळ्यांनी लिहिल्यानंतर किंवा वाचल्यानंतर आता पुन्हा आपण घेणार आहोत. I, me. We, आम्ही. You, Tu. You, तुम्ही. ही, तो. शी, ती. इट्स, ते. प्राणी आहे, लहान मुलं, निर्जीव वस्तू. दे, ते. माय, माझा. आफ्टर, च्या नंतर. युअर, तुझे. युअर, तुमचा. His, त्याचा. हर, तिचा. इट्स, त्याचा. देअर, त्यांचा. मी, मला. अस, आम्हाला. हिम, त्याला. देम, त्यांना. माइन, माझे. युअर्स, तुझे. थिअर, त्यांचे. मायसेल्फ, मी स्वतः. Your self, तू स्वतः. Thank you.